नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या गावाची मतदार यादी कशी डाउनलोड करायची हे बघणार आहोत आपल्या मोबाईलमधून. चला, गुगल ब्राउझर ओपन करून घ्या आणि त्याच्यामध्ये ceo.maharashtra.gov.in search करा. सर्च केल्यानंतर इथं बघा, वोटर सर्व्हिस म्हणून आहे. वोटर सर्व्हिसमध्ये PDF electric role याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपला स्टेट निवडून घ्यायचा, महाराष्ट्र. आपला जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्या. त्याच्यानंतर आपला मतदारसंघ निवडून घ्या, कोणता आहे. मतदारसंघ निवडल्यावर इथं लँग्वेज निवडून घ्यायची, इंग्रजी, मराठी, तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये पाहिजे. आणि कॅप्चा टाकायचा, कॅप्चा टाकून घ्यायचा. वाय हे बघा, खाली तुम्हाला प्रत्येक गावाची मतदार इथं डाउनलोड झालेली मतदार लिस्ट हे पाहून आपण इथं बघू शकता. मतदार लिस्ट 2024, फायनल रोल 2024. इथं क्लिक करून आपलं गावाचं नाव शोधायचं, आपला मतदारसंघ शोधायचा आणि त्या मतदारसंघातून आपली लिस्ट इथं डाउनलोड करून घ्यायची. याच्यामध्ये आपल्या गावाचं नाव बघायचं. ह्या मतदारसंघ, जो मतदारसंघ निवडला का त्याच्यामध्ये आपलं गावाचं नाव बघायचं. डाउनलोड करून. धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आपण आपल्या गावाची वोटर लिस्ट, मतदान कार्ड यादी डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.